जवळपास सव्वा सहा कोटींची लाल सुपारी आणि साडेपंधरा लाखांची तंबाखू पकडून स्थानिक गुन्हे शाखेने जिल्ह्यात मोठी कारवाई केली आहे. सुपारी तंबाखू कर चुकवून नेली जात असल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले आहे. माल कर्नाटकातून दिल्लीला जात असल्याचे सांगण्यात आले. संशयास्पद बाबींमुळे ट्रकसह सर्व वस्तू जप्त केल्या असून राज्य व केंद्रीय जीएसटी विभागाला याची माहिती दिली आहे. राहुरी पोलीस ठाणे हद्दीत चिंचोली येथे हॉटेलमध्ये सापळा रचून ही कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याची माहिती दिली. यावेळी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी उपस्थित होते. कारवाईत सहा कोटी सतरा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीची दोन लाख पाच हजार नऊशे पन्नास किलो लाल सुपारी, पंधरा लाख साठ हजार रुपये किमतीची सात हजार आठशे किलो तंबाखू, दोन कोटी दहा लाखांचे तेरा ट्रक असे एकूण आठ कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले. दरम्यान यापैकी दहा ट्रकचे चालक आढळले, पण तीन ट्रकचे चालक गायब आहेत. कोणालाही ताब्यात घेतले नाही. सुपारी आणि तंबाखू कर चुकवून चालल्याचे प्रथमदर्शी आढळले. चालकांकडे चौकशी केली असता हा माल दिल्लीतील एका फर्मचा असल्याचे सांगण्यात आले. मात्र त्याचे ई बिल नव्हते, तर हस्तलिखित बिल असून माल पोहोच करण्याचा पत्ता दिल्ली आहे. यावेळी प्रत्येकाने चौकशीत वेगवेगळी माहिती दिल्याने संशय बळावला. आता हा माल नक्की कुठे आणि कशासाठी चालला होता याबाबत चौकशी सुरू करण्यात आली आहे.
Ahilyanagar एल सी बीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती राहुरी या ठिकाणी तेरा ट्रक जे आहेत हे थांबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये बारा ट्रकमध्ये सुपारी आहे आणि एका ट्रकमध्ये तंबाखू आहे. हे जे ट्रक आहेत हे कर्नाटकवरून आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आहे. या ट्रकचे जे ड्रायव्हर्स आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती आणि त्यांना प्रॉपर सांगता आलेलं नव्हतं. मग ते ट्रक सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं एक्सप्लेनेशन किंवा जस्टिफिकेशन बोलवलेलं आहे. त्याचबरोबर इतर ज्या एजन्सीज आहेत ज्यांचा रोल आहे, सेंट्रल एक्साय सेंट्रल जी एस टी आहे आणि एफ डी I आहे, यांना पण आपण कल्पना दिलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव, पाथर्डी, नेवासा आणि Ahilyanagar शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मावा बनवण्याचे काही म्हणजे युनिट्स होते, कारखाने होते, जे मागच्या दोन चार दोन तीन महिन्यामध्ये उद्ध्वस्त केलेले आहेत. तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती सुपारी जी आहे, सुपारी आणि तंबाखू जी आहे हे मावा बनवण्यासाठी येत असते. तर हा जो माल आहे तर तो मावा बनवण्यासाठी आलेला आहे अशा पद्धतीची जी आहे धारणा आहे. म्हणून हा एवढे ट्रक जे आहेत तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलिसांनी जप्त करून ठेवलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस देण्यात आलेली आहे. तर हा माल जो आहे तर तो एकंदरीत जो सुपारी जी आहे तर ती साधारणतः दोन लाख किलो आहे, म्हणजे दोनशे टन आहे आणि त्याची किंमत आहे सहा करोड सतरा लाख रुपये. त्याचबरोबर एक ट्रक जो तंबाखू आहे त्याची किंमत आहे पंधरा लाख रुपये. अशी टोटल आठ करोड त्रेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो सध्या जप्त करण्यात आलेला
तर हा माल कुठून कुठे चाललं होतं, यामध्ये किती आरोपींना अटक?
आहे. माल जो आहे हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकवरून दिल्लीला चाललेला होता. त्याचं व्हेरिफिकेशन आपण करतो
यामध्ये गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. कशा प्रकारचं प्रशासन?
आहोत. एन्क्वायरी चालू आहे, पुढील आम्ही कारवाई लवकरच करू.
यात कुणाला ताब्यात घेण्यात?
नाही.